शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पाहायला मिळत आहे. तीन मोठे निर्णय देखील झालेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातच्या बातम्या पाहायला मिळत नाही. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांची पीक विम्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिले नियुक्तीचे आदेश. आमदार रणजित सिंह पाटील यांच्या पाठपुराव्याला देखील यश आलेले असून आता लवकरच सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. यामध्ये बरेच जिल्ह्यांचा समावेश आहे. ते जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहू शकता व चॅनल सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देखील आपण नक्कीच देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये वितरित होणार असल्याची माहिती राजनाथ सिंह यांनी दिलेली आहे. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपयांचा दर मिळत आहे, तर कमीत कमी तीन हजार आठशे पन्नास रुपये. सरासरी दर या ठिकाणी तीन हजार चारशे पन्नास रुपयांपर्यंत आहे, तर आवक अकरा हजार एकशे सत्तावीस क्विंटलपर्यंत आलेली आहे. मोठी बातमी, रब्बीसाठी ई पीक पाहणीस पंधरा जानेवारीपर्यंत मुदत. पीक विमा अनुदान व योजनांसाठी नोंद गरजेची. कांदा तसेच इतर पिकांचा पीक विमा काढून घ्या, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला मदत देखील मिळू शकते व फायदा होईल. महत्त्वाची बातमी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत. आता सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी दहा हजार रुपये सरकारने द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. आता सरकारकडून काय निर्णय होतो याकडे लक्ष. महत्त्वाची बातमी, पीक विमा कंपनीच्या विरोधात ज्येष्ठ विधिज्ञ आर एन धोरडे पाटील सरकारची बाजू मांडणार. राज्य सरकारने दिले नियुक्तीचे आदेश. आता सध्या जर पाहायला गेलं तर पाठपुराव्याला यश आलेलं असून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती यादीतील धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे. कापसाला सात हजार दोनशे पंचवीस रुपयांचा दर मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाच्या दरामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. सात हजार दोनशे पस्तीस रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतोय. लाडक्या बहिणींना आता लवकरच दोन हजार शंभर रुपये मिळण्याची शक्यता. लाडक्या बहिणींना आता जे आहे ते दोन हजार शंभर रुपयांची आस पाहायला मिळत आहे. काही अर्ज अद्यापही प्रलंबित आहेत, तर आता रक्कम कधी मिळणार याकडे लक्ष असून लवकरच सरकारकडून निर्णय होण्याची शक्यता.
सर्वात मोठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पंतप्रधान मोदींकडून जमा होऊ शकतो हप्ता. आता जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने सुमारे चार महिन्यांच्या अंतराने दोन हजार रुपयांचा हप्ता वितरित केल्याचं देखील पाहायला मिळत आहे व असं देखील करत असते. अशा परिस्थितीत पुढील हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. पुढील हप्ता दोन किंवा चार हजार रुपयांचा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, म्हणजे चार हजार रुपये लवकरच येतील. त्यातले त्यात आता सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करत असल्याची माहिती देखील आहे. त्यामुळे या बजेटच्या अनुषंगाने पीएम किसान योजनेबाबत काही नवी माहिती समोर येण्याची शक्यता आहे. तसेच आगामी एकोणीसवा हप्ता वितरित करण्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आता सध्या तरी देण्यात आलेली नाहीये. मात्र सरकार जे आहे ते दर चार महिन्याच्या वेळेस हप्ते देत असतं, म्हणजेच की आता पुढील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजाराऐवजी चार हजार देखील जमा होऊ शकतात. त्यामध्ये एक फेब्रुवारीपर्यंत देखील विलंब होऊ शकतो, मात्र लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम. महत्त्वाची बातमी आहे. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कांदा खरेदीत गोलमाल, नाफेडकडून उन्हाळीऐवजी लाल कांद्याची खरेदी. सध्याची परिस्थिती व शेतकरी मित्रांनो, पीक विम्याबाबत देखील मोठी बातमी आहे. जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना अपडेट कळेल. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये वाढ नाहीये, साठ रुपये किलोचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर हमी भावाने सोयाबीन खरेदी सुरू, चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव. जाचक अटीने उत्पादकांमध्ये नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर एकरी साडेपाच क्विंटलची अट जाचक आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर हमी भावाने सोयाबीन खरेदी आता सुरू आहे. शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार असून चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा भाव मिळत आहे, म्हणजेच की पाच हजार रुपयांच्या जवळ. गहू पिकासाठी तीस तर कांद्याला साठ हजार रुपये हेक्टरी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर आता जर नुकसान आले तर शेतकऱ्यांना गहू पिकासाठी तीस हजार रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच कांदा उत्पादकांच्या खात्यावरती साठ हजार रुपयांची रक्कम आपल्याला पाहायला मिळू शकते. एकंदरीत जर विचार केला तर आता गहू पिकासाठी तीस हजार रुपये हेक्टरी तर कांद्याला साठ हजार रुपये हेक्टरी विमा संरक्षण आहे. शेतकऱ्यांना पंधरा डिसेंबरपर्यंत एक रुपयामध्ये पीक विमा भरता येणार आहे. त्यामुळे पंधरा डिसेंबरपर्यंत पीक विमा तात्काळ भरून घ्यावा, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला मोठी मदत मिळू शकते. कारण की हेक्टरी तब्बल साठ हजार रुपयांपर्यंत विमा संरक्षण कांद्याला तर गव्हाला तीस हजार रुपये हेक्टरी. सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी, लवकरच शेतकऱ्यांना तर दिलासा देणारे अपडेट पाहिले आहे. मात्र आता अन्नपूर्णा योजनेसंदर्भात खुशखबर, दोन पॉईंट त्रेचाळीस लाख महिलांना मिळणार लाभ. जिल्ह्यातील दोन पॉईंट त्रेचाळीस लाख अन्नपूर्णाच्या चेहऱ्यावर आनंद, मोफत गॅस जे आहे ते आता वाटप होणार असल्याची माहिती.
राज्यात एकशे पाच लाख टन ऊस गाळप पूर्ण, ऐंशी लाख क्विंटल साखरेचे उत्पादन. उतार्यात कोल्हापूर विभाग प्रथम. सध्या जर पाहायला गेलं तर परवाने दिलेले बेचाळीस कारखाने बंदच. राज्यामध्ये एकशे पाच लाख टन ऊस गाळप पूर्ण आहे. ऐंशी लाख क्विंटल साखरेचे उत्पादन देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात उतार्यामध्ये कोल्हापूर विभाग देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रथम. पीक विमा परस्पर काढल्याच्या तक्रारी वाढल्या, गिरकाला सध्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा परस्पर काढल्याच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. तसेच गिरवला मागील वर्षीची पिढी देखील पाहायला मिळत आहे. मागील वर्षीचा पाडा आहे, त्यातली त्या शेतीच्या सातबाऱ्यावर विमा काढल्याची दिसते, मात्र खाते क्रमांक दिसतच नाही अशी स्थिती आहे. शेतीच्या सातबाऱ्यावर विमा काढलेला तर आहे, मात्र इतर नाही. महत्त्वाची बातमी, अळ्यांनी पोखरल्या तुरीच्या शेंगा, शेतकऱ्यांचे टेन्शन वाढले. अळी किडीचे अनेक दिवसांपासून प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त. तूर पिकावर अधिक प्रभाव पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर हरभरा पिकावर देखील काही ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होत आहे. ढगाळ वातावरणाचा फटका हा बहुतांश ठिकाणी बसत चाललेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीचे सात जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार मदतीची रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील सात जिल्ह्यांमध्ये जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती आहे. दहा लाख शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा आकडा जर पाहायला गेलं तर एक लाख नव्हे, दोन लाख नव्हे, तर तब्बल दहा लाख शेतकरी यासाठी पात्र आहेत. म्हणजे राज्यातील बहुतांशी शेतकरी आहेत. तुमचा देखील यामध्ये क्रमांक लागू शकतो. तुमचा जिल्हा मात्र कोणता आहे कमेंट करून, चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. अजून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माहिती पाहू. जिल्हा बँकेकडून तीनशे शहाण्णव कोटींचे पीक कर्ज वाटप, रब्बी हंगामात सत्तावन्न पॉईंट त्र्याऐंशी टक्के उद्दिष्ट पूर्ण. बटाटा, कांदा, ऊसाचा समावेश. सध्या जर पाहायला गेलं तर एक मोठी दिलासा देणारी अपडेटच म्हणावं लागेल. जिल्हा बँकेकडून तीनशे शहाण्णव कोटींचे पीक कर्ज वाटप झालेले आहे. चांगल्या प्रमाणात वाटप देखील झालेले असून रब्बी हंगामात सत्तावन्न पॉईंट त्र्याऐंशी टक्के उद्दिष्ट देखील पूर्ण झालेले आहे. यामध्ये समावेश. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता निधी होणार दुप्पट. शेतकऱ्यांच्या खात्यावरती बारा हजार ऐवजी पंधरा हजार होणार जमा. आता शेतकऱ्यांना काळजी करण्याचे काहीच कारण नसून शेतकऱ्यांना बारा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता दिलासा मिळू शकतो, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यावरती दरवेळी जी आहे ती बारा हजार रुपये तसेच रक्कम जर पाहायला गेले तर त्यापेक्षा कमीच जमा होत असते. मात्र आता त्यापेक्षा अधिक रक्कम जमा होणार असून शेतकऱ्यांना आता पंधरा हजार रुपयांपर्यंतची रक्कम मिळणार आहे. पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदींच्या हस्ते दिले जाणार आहेत.
किसान सन्मान योजनेचा निधी आता दुप्पट होणार असून बारा हजार रुपयाचे वार्षिक मिळत असतात, त्यामध्ये वाढ होऊन पंधरा हजार रुपये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना तसेच देशभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. आता लवकरच चार हजार रुपयांचा हप्ता देखील जमा होण्याची शक्यता आहे. चार हजार रुपये तात्काळ शेतकऱ्यांना मिळणे तसेच वाटप सुरू होण्याचा अंदाज. फेब्रुवारीमध्ये स्पष्ट होईल संकेत, शेतकऱ्यांना सहा हजार मिळणार की चार हजार रुपये, त्याबाबतची अपडेट. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकार जे आहे ते शेतकऱ्यांना तीन हप्त्यामध्ये वार्षिक सहा हजार रुपये देते. अंदाजे चार महिन्याच्या अंतराने प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिला जातो. या योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याची मागणी होत आहे. याबाबत पुढील हप्ता देताना याबाबत विचार नियम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळू शकतात. मोठी बातमी आहे, दूध उत्पादकांना अखेर दिलासा, शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा. आतापर्यंत जिल्ह्यातील एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचे दूध अनुदान प्रस्ताव आलेले असून त्यापोटी एकशे छप्पन्न कोटी रुपये वितरित केलेले आहेत. उर्वरित तेवीस कोटी रुपयांच्या अनुदानाची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला दुग्ध विकास अधिकाऱ्यांकडून अपडेट. सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी वक्फच्या घशात जाणार नाहीयेत हे सरकारने पाहावं. लातूरच्या प्रकरणावरून राज ठाकरे यांचा घणाघात. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या जमिनी वक्फ बोर्डाच्या घशात जाणार नाहीत, कारण की वक्फ बोर्डाने लातूर येथील शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर दावा केल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी समोर येत आहे, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी व शेवटचीच बातमी आहे. ही बातमी आता शेवटपर्यंत बघा, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता राज्यातील पाऊस जे आहे ते विश्रांती घेणार आहे, कारण की तुरळक ठिकाणी काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. मात्र आता थंडीची चाहूल पाहायला मिळू शकते, बऱ्याच पिकांना देखील दिलासा मिळेल, थंडीची गरज देखील पाहायला मिळत आहे. त्याप्रमाणे आता थंडीमध्ये वाढ होण्याचा देखील अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून अपडेट मिळेल.